नमस्ते, अंबे माता की जय. आज नवरात्रीचा दिवस आहे, 10वा. आज लास्ट दिवस आहे. आज आहे जांभळा, जो श्रद्धा, भक्ती आणि अध्यात्म आणि शांतता याचं प्रतीक आहे. 9 दिवस आपण देवीची भक्ती, आराधना आणि पूजा केली. दिवशी वेगवेगळ्या रूपात आपण देवीला वंदन केलं, शैलपुत्रीपासून सिद्धिदात्रीपर्यंत. आजचा दिवस आपल्या भावनांनी भरलेला असतो, कारण एकीकडे सुख आणि एकीकडे दुःख. कारण 9 दिवस देवी आपल्याकडे होती आणि आता 10व्या दिवशी तिचं विसर्जन होणार आहे. विसर्जन उद्या आहे. कॉलेजला निघणार आहे, तर रेडी झाल्यावर भेटूया. आणि आज माझा फॅन्सी ड्रेस look आहे, तो तुम्हाला दाखवेल. Stay connected, bye. आज कॉलेजमध्ये गरबा आहे आणि हा माझा आउटफिट.
तिची टेस्ट आहे. फिजिक्सची प्रॅक्टिकल झाली मगाशी.
आणि थोड्या वस्तू लागत होत्या आम्हाला, तर त्या आम्ही घ्यायला आले. आणि आज आमच्या श्रावणीच्या स्कूलमध्ये पण गरबा होता. सो तिचा आउटफिट कशी दिसते नक्की कमेंटमध्ये सांगा. आमचं काम आता थोडं चालू आहे, थोडंसं राहिलेलं आहे, तर पुन्हा स्टार्ट केलं आहे. लुक थोड्या वेळात दिसेलच, रात्री दिसेल, थोड्या वेळात नाही. हा आमचा आर्टिस्ट आहे आर्यन, आणि आर्यनचीच खूप मेहनत आहे. सगळ्यात जास्त तर त्यांनीच केलं आहे मदत, त्याच्यामुळेच सगळं होतं आहे हे. आणि दीदी थोडंफार करते आहे. ओळखा पाहू काय असेल लुक.
कोण कोणाचं आहे?
मम्मीच आहे. मम्मीने उभीच घेतली.
त्याने डोका बघ कसला भारी लावलाय, कोणाचा चालला नसता.
तुलाच दिले ना मी तिथे.
काय?
अजून लागेल का? एक आणावी.
हे धर ग, झाले घे. करू बंद? हा.
कर बंद.
हे हा पोरगा इथं ठेवलाय तुझा.
कुठे चाललीस?
अगं, हिला ज्वेलरी घ्यायला.
ते आता राहू दे, मग ते कोणाला ते चिटकवतो चिटकवलं वगैरे तुझा.
झालं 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 झालं, ते निघेपर्यंत.
तू जायचं ना आता? हा.
न्यू ब्लॉग.
कुठला?
आजच्या दिवसाचा.
हा माझा सप्तशृंगी मातेचा लुक कसा आहे नक्की सांगा.
आणि इथे सगळेजण माझ्यासोबत फोटो काढतायत. फोटो, व्हिडिओ सगळं चालूच होतं, त्यामुळे मला व्लॉग घेता नाही आला. ही छोटीशी विभूती जी छोटा पंडित बनलेली आहे भुलभुलैया पिक्चरमधली, मस्त आहे ना. बानू, जयमल्हार आणि म्हाळसा आणि सानू हे आमचे चौघंजणं. आणि ही एक मंजुलिका आणि नट.
ये सबके स्वामी, अनजान हम ये अंतर्यामी.
आजचा माझा फॅन्सी ड्रेस look सगळ्यांना खूप आवडला आणि मला असं खरंच वाटतं की आज देवी माझ्या रूपात अवतरली आहे. लोकांचा आशीर्वाद आणि प्रेम पाहून मन भरून आलं. लोकांचा प्रतिसाद, त्यांच्या डोळ्यातील भाव आणि मिळालेला स्नेह हे सगळं मनाला खूप स्पर्शून गेलं. काही जण तर माझ्या पायाशी वाकले आणि तो क्षण मी कधीच विसरू शकत नाही. ते फक्त माझ्यासाठी नाही, तर देवीच्या रूपाचा सन्मान होता. मला वाटतं आज मी जिंकले. ते फक्त स्पर्धा नाही, तर लोकांची मने. आज देवीने माझ्या माध्यमातून सगळ्यांपर्यंत तिचं तेज, शक्ती आणि प्रेम पोहोचवलं. या सगळ्या अनुभवासाठी मी सर्वांचे मनापासून आभार मानते. ही आठवण माझ्या आयुष्यातील एक अतिशय पवित्र, अविस्मरणीय क्षण म्हणून राहील. आणि आता 12 वाजताची शेवटची आरती.
सप्तशृंगी मातेच्या कृपेने आजचा दिवस माझ्यासाठी अविस्मरणीय ठरला. आणि इथे आता आभार प्रदर्शन चालू आहे आणि एकीकडे दुःख पण होतं आहे उद्या देवी जाणार ह्याचा, पण आजचा दिवस खूप चांगला गेला. आणि इथे आता बड्डे सेलिब्रेशन आहे, सो ते होतं आहे. आज मला फॅन्सी ड्रेसमध्ये पहिला नंबर मिळाला. हा पुरस्कार फक्त माझ्यासाठी नाही तर माझ्यासोबत माझ्या घरातले त्यांच्या मेहनतीचं फळ आहे आणि मातेच्या कृपेचं फळ आहे. लोकांनी दिलेलं प्रेम, टाळ्या आणि इतका सुंदर प्रतिसाद हे कायम माझ्या लक्षात राहील. मी सगळ्यांचे मनापासून आभार मानते. हा लुक मी सप्तशृंगी मातेच्या रूपात तयार केला होता. जय सप्तशृंगी माता.
आमचं फोटोशूट झालेलं आहे आणि त्यांना तू फर्स्ट प्राईज मिळालेला आहे आणि सानू आहे नरसिंबा बनलेली आहे.
फर्स्ट प्राईजचं परत बोल.
फर्स्ट प्राईज भेटला आहे त्यांना तुला. सप्तशृंगी आईचा उदो उदो आणि सानू आमची.
हा होता नवरात्रीचा शेवटचा दिवस आणि माझा लुक कसा वाटला, फॅन्सी ड्रेस सप्तशृंगी मातेचा लुक होता तो नक्की सांगा मला कमेंट करून. आणि सगळं घरीच केलेलं. आर्यनचे thanks खूप, कारण त्याच्यामुळे हे शक्य झालं. आणि चला तर मग हा व्लॉग मी एंड करते. आवडला असेल तर नक्की लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करा आणि लुक नक्की कमेंट करून सांगा. बाय.